जर तुम्हाला पण हे मंदिर बघायचं असेल तर सांगतो, थांबा. तर रामकृष्ण हरी मंडळी, मी Dipprajwal. तर आज आम्ही निघालेलो आरोडेमधील इस्कॉन टेम्पलला. तर हे मंदिर फक्त विट्यातून 23 किलोमीटर तर तासगावमधून फक्त 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्ही निघालेलो विट्यातून पारे मार्गे. तुम्हाला जर या मंदिराचं लोकेशन भेटत नसेल तर गुगल मॅपचा यूज करू शकता. रस्त्यातले खड्डे चुकवत काहीच वेळात पोहोचलो आम्ही आरोडेमध्ये. मंदिरात प्रवेश करताना सुंदर अशी कमान आहे बघा. आतमध्ये आल्यावर आतला सगळा परिसर सुंदर अशा निसर्गाने व्यापलेला आहे. मंदिराच्या समोरच भगवंताची सुंदर अशी कालिया नागावर नृत्य केलेली प्रतिमा आहे. ते बघून आलो आपण मंदिराच्या दिशेने. मंदिरामध्ये आल्यावर ज्या प्रकारची आपल्याला सकारात्मकता जाणवते ते तुम्हाला इथे आल्यावरच कळेल. मंदिरातील राजभोग आरती दुपारी 12:30 वाजता चालू होते. मंदिराच्या भोवतीने भगवंताचे सुंदर असे अवतार दाखवण्यात आले आहे. इथे प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणांसोबत वनवासात जाताना दाखवण्यात आले आहे. तसेच तुम्हाला इथे भगवान जगन्नाथ, बहीण सुभद्रा व बंधू बलदेव यांचेही दर्शन इथे मिळेल. या ठिकाणी मंदिरातील नित्य कार्यक्रमांचे टाइम टेबल इथे दिलेले आहे. टीप म्हणजे मंदिर रोज 1 ते 4 बंद राहील. या ठिकाणी ग्रंथ भंडार देखील आहे. इथून काही वस्तू घेऊन आम्ही निघालेलो बाहेर. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही दर्शनाचा लाभ घेता येईल. आणखी एक सांगायचं म्हणलं तर तुम्हाला दर रविवारी येथे महाप्रसादाचा देखील लाभ घेता येईल. मंदिराच्या परिसरामध्ये गौशाळा देखील आहे. तर म्हणजे या सर्व सुंदर गोष्टींचा लाभ घेण्यासाठी तुम्ही देखील इथे या. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो आणि लाईक करायला तेवढं विसरू नका. भेटू तुम्हाला अशाच एका व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.